विदर्भ न्यूजची विशेष बातमी. चांद्रयान तीन साठी महाराष्ट्राचं खास योगदान. यानामध्ये लावण्यात आली खामगाव येथील फॅब्रिक्स आणि चांदी. विदर्भासाठी अभिनंदनीय बाब. भारताच्या महत्त्वाकांक्षी अशा तिसऱ्या चंद्र मोहिमेला सुरुवात करण्यात आली होती. इस्रोचं चांद्रयान तीन शुक्रवारी यशस्वीपणे अवकाशामध्ये झेपावलं होतं. त्याचा चंद्रापर्यंतचा चाळीस दिवसांचा प्रवास सुरू झाला होता. देशासह संपूर्ण जगाचं लक्ष भारताच्या मिशन मूनकडे लागलं होतं. भारताच्या या चंद्रमोहिमेमध्ये महाराष्ट्राचं सुद्धा एक आपलं अमूल्य योगदान आहे. चंद्रयान तीनच्या महत्त्वाचे भाग मुंबईमधील गोदरेज एरोस्पेसमध्ये बनविण्यात आले आहेत. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील चांदी आणि फॅब्रिक्सचा वापर चांद्रयान तीन मध्ये करण्यात आलेला आहे. ही महाराष्ट्राकरिता अभिमानाची बाब आहे. भारताची महत्त्वाकांक्षी योजना चंद्रयान तीन श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रावरून अवकाशात झेपावलं होतं. तेवीस ऑगस्टचे सायंकाळी हे यशस्वीरित्या चंद्रावरती पोचलं. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये जल्लोष साजरा करण्यात येत आहे. हे चंद्रयान बनविण्यासाठी असंख्य शास्त्रज्ञांची प्रचंड मेहनत लागलेली असून या चंद्रयानाच्या निर्मितीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातल्या रजतनगरी खामगावचे मोलाचे योगदान आहे. देशभरामध्ये प्रसिद्ध असलेल्या Khamgaon M I D C मधील विक्रमशी फॅब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने चांद्रयान तीन साठी लागणाऱ्या थर्मल शील्ड ह्या पुरविल्या आहेत. चांद्रयानाला उष्णतेपासून वाचविण्यासाठी आवश्यक असणारा रबराइज फॅब्रिक खामगाव येथील भिकमची फॅब्रिक्सने तयार केला आहे. याचा वापर चांद्रयान तीन मोहिमेमध्ये करण्यात आला आहे. खामगावातील वस्तू चंद्रयानामध्ये वापरल्या जाणे ही खूप मोठी उपलब्धी म्हणावी लागेल. याच चंद्रयानामध्ये Khamgaon M I D C मधील श्रद्धा रिफायनरीकडून बनविण्यात आलेल्या सिल्वर स्टर्लिंग ट्यूब यामध्ये वापरण्यात आल्या आहेत. यामध्ये नव्वद टक्के चांदी आणि दहा टक्के तांबे वापरण्यात आले आहे. श्रद्धा रिफायनरीच्या सिल्वर स्टर्लिंग ट्यूब वापरण्यात येतात अशी माहिती श्रद्धा रिफायनरीचे संचालक शेखर भोसले यांनी दिली आहे.
भारताच्या नकाशावरती चांदीच्या भांड्याकरता इतकं प्रसिद्ध आहे की मला त्याच्याबद्दल कमी बोलायचं आहे. चांदीचा उपयोग औद्योगिक क्षेत्रात किती होतो हे जर लोकांना माहिती पडलं तरच त्यांना कळेल की चांदीच्या भांड्यापेक्षा औद्योगिक क्षेत्रामध्ये चांदीचं कन्झम्पशन सर्वात जास्त आहे. तर त्याकरता लागणारे वेगवेगळे प्रोडक्ट म्हणजे तुमचे चांदी जी आहे विद्युत वाहक आहे. विद्युत वाहक असल्यामुळे चांद्रयानमध्ये त्यांनी काय केलं, पूर्णच्या पूर्ण सिस्टीममध्ये जे यूज करायची होती त्यांना चांदी, त्यांना आपल्या हे जे बनवून घेतलेले आहेत पाईप्स, त्या पाईप्सला त्यांनी आपण जसा ब्रेड असतो, ब्रेड, मिल्क ब्रेड, त्याला कसं स्लायसेस पाडतो तसे त्यांनी स्लायसेस केलेले आहेत आणि ते पर्टिक्युलरली चांद्रयानमध्ये त्यांचे जिथं रोटरी सिस्टीम्स नसतील तिथं त्यांनी ते फिट केले, जेणेकरून कंडक्टिव्हिटी बी चांगली मिळेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त हा जो वजन, आता तेच तांब्याचं जर घेतलं त्याचं वजन फार होऊन जाईल. ऑलरेडी आपल्या चांद्रयानचं वजन एवढं मोठं आहे की जगामध्ये आपण हे जे एवढं मोठं चांद लॉन्च केलेलं आहे हे आपण आपल्या श्रीहरिकोटावरून करून दिलेलं आहे. तेवढं तेवढं करण्याकरता खरोखरच मी आपल्या भारतीय शास्त्रज्ञांचं अभिनंदन करेल आणि गर्वानं सांगेल की इस्रोसारखी संस्था जगामध्ये फार कमी देशामध्ये आहे. आता ह्या माझ्याकरता चॅलेंजिंग जॉब असा होता, कारण की ह्यांना चांदी नव्वद, तांबं दहा आणि हे सर्वच्या सर्व मिक्सर व्हॅक्यूममध्ये बनवायचं, मेल्ट करून. व्हॅक्यूममध्ये ह्याकरता की ज्यावेळेस आपण बाहेर तापवलं की तांबं जे आहे तांबं ऑक्साईड होऊन जातं, ते होऊ नये म्हणून व्हॅक्यूममध्ये, त्यामध्ये पूर्ण आतमध्ये कोणतंच हवा नसायची, व्हॅक्यूम करून त्यात मेल्ट करायचा. तो मेल्ट केल्यानंतर त्याची कास्टिंग करायची. आता कास्टिंग करायची म्हटलं की it's a very tedious job. Cast casting करतो त्यामध्ये होल येतात, क्रॅक्स येतात, हेअरलाईन्स येतात, ते सुद्धा आलेलं नसावं, कारण की हेअरलाईन्स असेल तर कन कन कंडक्टिव्हिटी संपली. तर त्यामुळे ह्यांनी तसे बनवून घेतले, नंतर त्याचे स्लायसेस कट करून घेतले. ह्या मोल्ड करता मी पर्टिक्युलरली कोल्हापूरकडे गेलो, वेगवेगळ्या टाईपच्या शेल मोल्डिंग म्हणून एक प्रकार आहे, त्या प्रकारच्या डाईज वगैरे बनवून आणून हे केलं. मला सांगायला तुम्हाला फार आनंद आहे आणि इस्रोच्या शास्त्रज्ञावरती माझा एवढा विश्वास आहे की चांद्रयान तीन ही मोहीम जगाचं पूर्णच्या पूर्ण वैभव म्हणून भारताकडे. धन्यवाद.
चंद्रयानासाठी लागणाऱ्या वस्तू खामगावातून जाणे ही संपूर्ण खामगावकरांसाठीच नव्हे, जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे खामगावची नवी ओळख देशाला झालेली असून खामगावच्या इतिहासामध्ये ही उपलब्धी स्वर्णाक्षरांनी लिहिली गेली आहे. याच संदर्भामध्ये श्रद्धा रिफायनरीचे संचालक शेखर भोसले यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी यांनी.
खरं सांगायचं म्हणजे जुलै चौदापासून ऑगस्ट तेवीसपर्यंत भारतीय इस्रोचे जे वैज्ञानिक होते त्यांनी इतकं व्यवस्थित चॉकआउट केलेला प्रोग्राम होता की ज्यावेळेस त्यांचं पूर्ण प्रक्षेपण सुरू होतं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आत्मविश्वास दिसत होता. सर्वसाधारण मागच्या वेळेस आपण म्हणतो ना, दुधानं पोळलेलं ताकसुद्धा फुकून पितो तसं, पण त्यांच्या कुणाच्या चेह म्हणजे त्यांच्यामध्ये असणारा आत्मविश्वासच एवढा मोठा होता की विचारताच सोय नाही. आता ह्या यानमध्ये मी तर ह्या स्टर्लिंग ट्यूब्स पूर्वीपासूनच त्यांना सप्लाय करत असतो, पण ह्या यानचं ह्याच्या ह्याच्याकरता कुतूहल आहे की हे व्यवस्थितरित्या लँड झालं.
आता राहिली गोष्ट ह्याच्यामध्ये सर्वच्या सर्व शास्त्रज्ञ तर आहेच, आम्ही काही जे काही छोटा खारीचा वाटा चाललेला आहे ते लोक आहोत, असे पुष्कळ सप्लायर्स असतील. किंबहुना मी एकशे चाळीस भारतीय कोटी लोकांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, कारण की त्यांनी त्याच्याबद्दल कुठेतरी प्रार्थना, कुठेतरी पूजा अर्चा, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये भारताबद्दल असणारी तीव्र भावना त्यासुद्धा कामी आलेल्या आहेत. आणि आता सांगायचं शेवटचं म्हणजे ज्यावेळेस लॉन्चिंग झालं, पूर्णच्या पूर्ण तुमचा विक्रम लँडर उतरला, तर त्यावेळेसचा क्षण सहा वाजून तीन मिनटं दहा सेकंद ही वेळ त्यांनी जे पूर्णच्या पूर्ण सांगितलं होतं की बुवा सहा वाजून चार मिनटामध्ये आम्ही लँड करणार, ते व्यवस्थितरित्या पूर्णच्या पूर्ण झालेलं आहे. मला खरोखर रास्त अभिमान माझ्या इस्रोच्या वैज्ञानिकावर आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा विशेष वृत्तांत.